हॅलो हॅलो डॉक्टर साहेब महेंद्र बोलतो आमदार हा बोला आता या मंथ एंड पर्यंत किंवा पाच तारखेपर्यंत पर्यंत बिलांची वस्तू थोडी थांबवा पण थर्टी फर्स्ट तारीख इथे व्यवसाय काही मंडळी आहेत अच्छा ते माझ्या हातात नाही सर ते कोणाच्या हातात आहे ते आता एक्झिक्युटिव्ह किंवा ते आमचे जे एस साहेब आहे ना कोण म्हणा नि दुसरा फोन चालू ठेवा फोन चालू ठेवा हा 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 फोन लावते

तुमचा राठोड कोणतरी अधिकारी आहे बघा इकडे आपल्या मुरुडला ओके आता मी तुम्हाला शेवटची वॉर्निंग सांगतो मीच आदेश दिला त्या लोकांना त्याला मजबूत मारा रेकॉर्ड करा तुम्ही त्याच कारण असं आहे की मंथ एंड आहे काही आता या इथे आता पश्चिम व्यवसाय आहेत त्याची बोली भाषा ठीक नाही एक तर त्याला बदला अर्जंटली नाही तर मीच आमदार म्हणून सांगतो त्याला फर्ज टाकायला सांगतो बोलून या नाही तर मी चार पोर पण एवढ्या चांगला साफ करेन तू परत कामाला नाही येणार अहो तर निच या बोलायची हे नाहीये मी माझे पोरंना सांगितले त्याला उद्या ठोका उद्या ठोकतील त्याला तर बोलून घ्या आणि जर कुठे बसले गेला की मटर मटन आठव आहे हा बोलून

वेगळं बोललो कसं कसं असं कधी संवाद कधी झाला ऐका ना आता ना? तुम्ही नाही समोर मी तर काय बोलू तुम्हाला तुम्ही एक काम करा इकडे बदलून जा पण ते माझ्या हातात नाही ना मी नाही तर माझे बदली झाली तर चांगलेच आहे माझ्यासाठी पण चांगलं आहे बदली करून जा मी मुलांनी सांगितले सर ओके माझ्या हातात थोडी माझी बदली माझ्या हातात नाही ना नाही बदली नाही ऐकून घ्या तुम्ही उद्या दिवस नका त्याला शोधून त्याला लावतो होईल राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका